नमस्कार, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या साडीपासून भरपूर वस्तू बनवलेल्या आहेत. आपण साडी कव्हर बनवले आहे, स्लिंग बॅग बनवलेला आहे आणि हँडबॅग बनवला आहे. त्या साडीमधलाच थोडा भाग हा उरलेला आहे. सगळ्या प्रकारच्या बॅगेची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. हा माझ्याकडे एकवीस इंचाचा तुकडा राहिलेला आहे आणि असं हे सात इंच आहे. आपण एवढ्या छोट्याशा तुकड्यापासून सुंदरसं मोबाईल पर्स शिवणार आहोत. आपल्या साडीला मॅचिंग सुद्धा होऊ शकतं आणि हा कलर कुठलाही साडीवर म्हणा किंवा ड्रेसवर म्हणा आपण हा मोबाईल पर्स नेऊ शकतो. आतल्या बाजूला तांदळाचं पोतं घातलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पोतं असेल तर तांदळाचं पोतं घालू शकता किंवा ह्याच्यापेक्षा खूप छान तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोम सुद्धा घालू शकता, रबर शीट सुद्धा घालू शकता. आणि त्याला चारी बाजूला टिपा मारून मध्ये टीप मारून घेतलेली आहे. आज आपण एवढ्या छोट्याशा तुकड्यापासून मोबाईल कव्हर कसं शिवायचं ते शिकत आहोत. माझ्याकडे अशी चेनचा तुकडा उरला होता, तो चेनचा तुकडा मी असा उलटा ठेवतीये आणि अशी टीप मारून घेतीये. अशी टीप मारून झालेली आहे. आता ह्याला मी असं दुमडून घेऊन प्रेस टीप मारून घेतीये. अशी ह्याच्यावर प्रेस टीप मारून घेतलेली आहे. बॅगच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे रनर भेटतात. दोन रुपये तीन रुपयाला हे रनर मिळतात. तुम्हाला कुठला आवडतो तो रनर तुम्ही घेऊन या. सर्व सगळ्या बॅगेसाठी हा रनर वापरला जातो. आपण ह्याच्यामध्ये एक रनर ॲड करूया. खूप सोपी पद्धतीनं मी शिकवायचा प्रयत्न करतेय. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून मला ह्यात काय सुधारणा केली पाहिजे हे जर तुम्हाला वाटत असेल की मी ह्यात अजून थोडी सुधारणा करून दाखवलं पाहिजे तर ते तुम्ही नक्की सांगा मला. हे असं रनर ॲड करून पूर्ण असं झालेलं आहे. आपण अखंड तुकडा घेतल्यामुळं आपल्याला खूप त्रास होत नाही. आता हे उलट करून घेते. तुम्ही बघू शकता की किती थोड्या वेळामध्ये आपण हे पर्स आपण शिवतोय. मार्केटमध्ये जर आपण हे आणायला गेलो तर पन्नास साठ रुपये शिवाय कमी रेटमध्ये हे आपल्याला बॅग मिळत नाही. त्यांना फक्त सिंपल बॅग कशी शिवायचं ते दाखवतीये. ह्या बाजूला आणि ह्या बाजूला टीक मारून घेऊया. मी अशी टीक मारून झाली आहे. हे सरळ करून बघूया पर्स कशी झाली आहे. ह्याचे कोपरे नीट काढून घ्या. ही बघा आपली किती सुंदर पर्स झालेली आहे. आपण किती छोट्या तुकड्यापासून आपण ही पर्स बनवली आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो, पैसे ठेवू शकतो किंवा डॉक्युमेंट ठेवू शकतो. जुने नवीन कपडे भरपूर असतात. जेव्हा ड्रेस शिवायला देतो तेव्हा त्याचा थोडासा तुकडा आपण शिंप्याकडे मागून घेऊन जरी तुम्ही घरच्या घरी शिवायला सुरू केला तरी सुद्धा खूप छान हे बॅग बनू शकते. साडीपासून बनवलं आहे त्यामुळे ह्याचे सगळे धागे निघत आहेत. तर मी इथं एक ते दीड इंच कापड असं दुमडून घेतलं आहे. हे आपण फिनिशिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मी त्याच साडीची थोडीशी पट्टी कापून घेऊन मी त्याच्यापासून पायपिंग करणार आहे. एक ते दीड इंच आपण इथं दुमडून घेऊया आणि अशी टीप मारून घेऊया.
इथे टोकाला सुद्धा शिवताना आपण इथे थोडंसं दुमडून घेऊया आणि टीप मारूया. आता हे आपल्याला फोल्ड करायचं आहे, त्यामुळे हे जे कोपरे आहेत ते आपण कट करून घेऊया. हे आता एकदा दुमडून आणि एकदा दुमडून मी अशी टीप मारून घेते. हे बघा, आपण असं फिनिशिंग करून घेतल्यावर कुठेही धागा बाहेर दिसत नाही आहे साडीचा. आता हे आपण सरळ करून घेऊया. आपण छोट्याशा तुकड्यापासून हा ही पर्स शिवलेली आहे. आपल्याला जरी ब्लाऊज शिवता येत नसेल तर सुद्धा आपण थोड्याशा तुकड्यापासून आपण घरच्या घरी अशी पर्स शिवू शकतो. आपल्या वेगवेगळ्या साडीवर ही मॅच होऊ शकते. आज आपण दुकानामध्ये जर आ-, जर हे खरेदी करायला गेलो तर ते खूप महाग देतात, कारण सिल्कची साडी असते, त्यांचा खर्च ते लावतात. एक ते दोन रुपयाचं चेन लागला आहे, रनर तीन रुपयाचं लागला आहे. पाच ते सात रुपयामध्ये आपल्याला ही बॅग तयार हो तयार झालेली आहे. आपण ही बॅग जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो, बॅगेची किंमत कमीत कमी पन्नास ते साठ रुपये सांगतात, कुठे कुठे शंभर रुपये सांगतात. जसं दुकान असेल, जसा एरिया असेल, गावाकडे कमी असतं, शहराकडे महाग असतं, त्यामुळे हे आपण घरच्या घरीही पर्स शिवू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.